शिवसेना ठाकरे गटाचे मराठवाडा विभागीय संपर्क नेते आनंदराव जाधव हिंगोली जिल्हा दौऱ्यावर आले असताना शासकीय रेस्ट हाऊस येथे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने त्यांचे स्वागत सत्कार करण्यात आला. शिवसेना मराठवाडा विभागीय संपर्क प्रमुख हिंगोली शासकीय रेस्ट हाऊस येथे आढावा बैठकीसाठी आले असताना त्यांचा शिवसेनेतर्फे स्वागत सत्कार करण्यात आले. यावेळी नगर परिषद गटनेते श्रीराम बांगर, राजेंद्र शिखरे, पंजाब चव्हाण, अजिंक्य नागरे, दिनकर गंगावणे व मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, शिवशाही न्यूज, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.